मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, इराणमधला अंतर्गत संघर्ष हा शमण्याचं नाव घेत नाही. तो संघर्ष प्रचंड व्हायरल होत चाललेला आहे. त्याचे रिफ्लेक्शन जगभरामधनं उमटायला लागलेले आहेत. हा संघर्ष प्रामुख्याने पहिले आर्थिक समस्यांमधनं सुरुवात झाली, ज्याचा उल्लेख मी यापूर्वी अ, अनेक माझ्या दोन्ही व्हिडिओजमधनं मी केलेला होता की इराणमधल्या लोकांच्या आर्थिक समस्या वाढल्या, महागाईचा दर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाला, जीवनावश्यक वस्तूंचा दर प्रचंड वाढला, सेवन्टी पर्सेंटपर्यंत वाढला आणि त्यामुळे इराणची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली. या देशावरती आर्थिक निर्बंध अमेरिकेने टाकलेले आहेत, आता युनायटेड नेशननी पण आर्थिक निर्बंध टाकलेले आहे आणि या देशाच्या आर्थिक उत्पन्नाचा मुख्य स्रोत हा तेलाची निर्यात होता, तेल आणि नैसर्गिक गॅसची निर्यात होता आणि या देशाने त्याच्यावरतीच जास्तीत जास्त भर दिले आणि त्यांचा जो मुख्य बायर किंवा इम्पोर्टर किंवा तेल विकत घेणारा देश हा प्रामुख्याने चायना होता. आणि आता असं झालं की दोन हजार बावीसपासनं तर दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांचं नव्वद टक्के तेल जे आहे ते चीनने विकत घेतलं. जवळपास अब्जावधी डॉलरचं तेल हे चीनने त्यांच्याकडनं विकत घेतलं. मात्र युनायटेड नेशननी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये इराणवरती आर्थिक निर्बंध टाकले आणि चीनने इराणकडनं आपलं तेल घेणं ड्रास्टिकली कमी करून टाकलं. जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती ज्या भडकलेल्या होत्या त्या आता एकदम कमी झाल्या, त्या आता सिक्स्टी सिक्स्टी फाईव्ह डॉलरपर्यंत येऊन थांबलेल्या आहेत आणि याचा परिणाम इराणच्या अर्थव्यवस्थेवरती झाला. आता खऱ्या अर्थाने हा अर्थव्यवस्थेच्या किंवा आर्थिक समस्येमधनं हा प्रोटेस्ट सुरू झाला. तिथला मध्यम वर्ग, शॉपकीपर्स, बिझनेसमन हे सगळे रस्त्यावरती आले. नंतर तिथले विद्यार्थी रस्त्यावर आले, महिला आल्या आणि मग नंतर एकूणच साधारणतः चाळीस त्यांचे प्रोव्हिन्सेस आहेत. त्या प्रोव्हिन्सेसपैकी आता साधारणतः पस्तीस प्रोव्हिन्सेसमध्ये हा संघर्ष सुरू आहे. आत्तापर्यंत तीन हजारपेक्षा जास्त लोकांचे जीव याच्यामध्ये गेलेले आहेत, हजारो लोकांना तुरुंगामध्ये डांबण्यात आलेलं आहे आणि जे प्रोटेस्टर्स आहेत त्यांच्या विरुद्ध बऱ्यापैकी हिंसेचा मार्गाचा अवलंब हा तिथल्या आयातुल्ला खामेनी सरकारच्या माध्यमातनं किंवा राजवटीच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो त्यांच्याकडनं केला जातोय. आता याच्यातली जी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ती लक्षात घेणं गरजेचं आहे, ती अशी आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ह्या एकूणच अंतर्गत प्रश्नामध्ये दाखवलेला इंटरेस्ट. आता त्यांचं नुकतंच जे ट्रे स्टेटमेंट आलेलं आहे ते स्टेटमेंट असं आहे की त्यांनी इराणमधल्या जनतेला जे प्रोटेस्ट करता आहेत त्यांना आव्हान केलं आहे की तुम्ही आता इराणचं सरकारवरती कब्जा करा, त्यांच्या संस्थांवरती कब्जा करा, मी तुमच्या बरोबर आहे आणि मी आता लवकरच इराणमध्ये हस्तक्षेप करणार आहे, काळजी करू नका, तुम्ही अजून प्रोटेस्ट वाढवा. अशा प्रकारचं उघड आव्हान त्यांनी दिलं आहे. त्यांनी या प्रकारचे संकेत पण दिलेले आहेत आणि त्यानुसार अमेरिकेच्या ज्या सगळ्या लष्करी हालचाली आहेत, अमेरिकेचे दोन अतिशय मोठे जे मिलिटरी बेसेस आहेत ते पश्चिम आशियामध्ये आहेत आणि त्यावरच्या लष्करी हालचाली या वाढायला लागलेल्या आहेत. इस्रायल हा हाय अलर्टवरती चालला गेलेला आहे. आता मित्रांनो, ही शक्यता नाकारता येत नाहीये की जर हा संघर्ष कंट्रोलमध्ये आला नाही, येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण आता रेजिम चेंजचे नारे दिले जात आहेत. जी आयातुल्ला खामेनींची राजवट, धार्मिक राजवट इराणमध्ये नाईन्टीन सेव्हन्टी नाईनपासनं, पहिले आयातुल्ला खोमेनी आणि आता खामेनींची जी राजवट आहे ही उलथवून पाडायची आणि त्या ठिकाणी सत्तांतर घडवून आणायचं आणि अमेरिका फ्रेंडली शासक, विशेष करून रजा पहलवी, हा रजा जो पहलवी आहे हा प्रामुख्याने जो शाह पहलवी पहिले तिथं होता नाईन्टीन सेव्हन्टी नाईनच्या पूर्वी, त्याचा मुलगा जो आता लंडनमध्ये आहे त्याला परत आणायचं आणि पुन्हा एकदा अमेरिका पुरस्कृत शासक इराणमध्ये बसवायचा. या दृष्टिकोनातनं अमेरिकेचे प्रयत्न चालू आहेत आणि कोणत्या क्षणी अमेरिकेचा मिलिटरी इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी होऊ शकतो. पण मित्रांनो लक्षात घ्या, जर अमेरिकेने अशा प्रकारचा मिलिटरी इंटरव्हेन्शन त्या ठिकाणी केला तर एक मोठा संघर्ष नव्हे, अणुसंघर्ष, आण्विक संघर्ष, न्यूक्लिअर वेपन्स यांचा वापर केला जाऊ शकतो. कारण अमेरिकेची व्हेनेझुएलावरची मिलिटरी ॲक्शन आणि अमेरिकेची इराणवरची मिलिटरी ॲक्शन याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. व्हेनेझुएला हा एक छोटा देश आहे, व्हेनेझुएलाकडे न्यूक्लिअर वेपन्स नाही आहेत, इराणकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत. लक्षात घ्या, व्हेनेझुएलामध्ये वरती अमेरिकेने अटॅक केल्यानंतर रशिया, चायना तिथं आले नाही, कारण तो वेस्टर्न हेमिस्फिअरचा भाग आहे, अमेरिकेचा डॉमिनन्स आहे. पण इथं इराण तसं नाही आहे, इराणचं स्थान हे सेंट्रलला आहे. इराणवरती जर मिलिटरी इंटरफेरन्स अमेरिकेने केला, मिलिटरी अटॅक केला, तर तो डायरेक्ट रशियाला चॅलेंज आहे. रशियाच्या बॉर्डर शेअर करतायत, चायना जवळ आहे, चायनाची इन्व्हॉल्वमेंट प्रचंड मोठी आहे. त्यामुळे ही शक्यता नाकारता येत नाही की अमेरिकेने मिलिटरी इंटरफेअर केल्यानंतर रशिया आणि चायना डायरेक्टली इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. इराणकडे मिलिटरी वेपन्स, न्यूक्लिअर वेपन्स असल्यामुळे त्याचा वापर इराणकडनं होऊ शकतो आणि पहिला अटॅक हा इस्रायलवरती होऊ शकतो. त्यामुळे हा संघर्ष तिथपर्यंत राहणार नाही आणि जर तसं घडलं तर पश्चिम आशिया, इस्लामिक जग पेटून उठणार आहे आणि तसं झालं तर पहिला परिणाम हा तेलाच्या जागतिक बाजारपेठांमधल्या किमतीवरती होणार आहे. जी आता साठ पासष्ट डॉलरपर्यंत तेलाची किंमत आहे ती वाढून शंभर क्रॉस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मी मागे पण माझ्या अनेक व्हिडिओजमधनं याचा उल्लेख केलेला आहे की तेलाची किंमत एक डॉलर प्रति बॅरलनी जरी जागतिक बाजारपेठेमध्ये वाढली तरी भारताला प्रतिवर्षी एक अब्ज डॉलरचं नुकसान होतं. तुम्ही इमॅजिन करा, आपण रशियाकडनं तेल घेत होतो, आता अमेरिकेने आपल्यावरती इतका प्रचंड ट्रम्पनी दबाव टाकायला सुरुवात केलाय. आपण रशियाकडनं घे, घे, जे तेल होतं ते एकोणतीस टक्क्यांनी कमी करून टाकलंय. आपण पहिले इराणकडनं तेल घ्यायचो, अमेरिकेच्या दबावामुळे इराणकडनं तेल घेणं आपण बंद करून टाकलं. पहिले व्हेनेझुएलाकडनं आपण गोष्टी घ्यायचो, त्या व्हेनेझुएलावरती आर्थिक निर्बंध अमेरिकेने टाकले, त्यांच्याकडनं आपण कमी करून टाकलं. आता आपला मुख्य स्रोत काय राहणार आहे? ते येत्या काळामध्ये आपला मुख्य स्रोत राहणार आहे इराक, सौदी अरेबिया, युएई आणि कतार.
हे चार इस्लामिक देश. आणि जर हा संघर्ष पेटला, अमेरिकेने इराणवरती अटॅक केला आणि हा संघर्ष व्हायरल झाला, याच्यात मोठे प्लेयर्स इन्व्हॉल्व्ह झाले, तर स्वाभाविकपणे तेलाच्या किमती जागतिक बाजारपेठेमध्ये भयानक वाढण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रचंड मोठा परिणाम हा भारतावर होईल, कारण भारत आपल्या गरजेच्या पंच्याहत्तर टक्के तेल हे आयात करत असतो. भारत हा सेकंड बिगेस्ट इम्पोर्टर ज्याला म्हणू शकू आपण, सेकंड लार्जेस्ट इम्पोर्टर म्हणू शकतो आफ्टर चायना आशिया खंडामधला आहे. त्यामुळे याचा परिणाम हा भारतावरती स्वाभाविकपणे होणार आहे. भारताची तेल साठवून ठेवण्याची क्षमता ही चायनापेक्षा कमी आहे, त्यामुळे फार काळ आपण ही सस्टेन करू शकत नाही. त्यामुळे तेलाच्या किमती भयानक वाढू शकतात. दुसरा मित्रांनो मुद्दा असा आहे की आपले जवळपास साठ लाख भारतीय आजच्या घडीला आखातामध्ये राहतात, इस्लामिक देशांमध्ये राहतात आणि सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो त्यांच्या सुरक्षेचा. त्यांचं इमर्जन्सी इव्हॅक्युएशन करावं लागतं आणि मग त्याचा आपल्या अर्थव्यवस्थेवरती बोजा येतो. त्यामुळे मध्य आशिया हा शांत राहायला पाहिजे आहे, पश्चिम आशिया शांत राहायला पाहिजे आहे, तिथं आपला ऑइल सप्लाय चेन जी आहे ती व्यवस्थित सुरळीत राहिली पाहिजे, हा भारताचा कन्सर्न असतो. पण आता गोष्टी ह्या नियंत्रणाच्या बाहेर जायला लागलेल्या आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा व्हेनेझुएलावरची मिलिटरी ॲक्शन आणि डोनाल्ड ट्रम्प यांची इराण विरुद्धची मिलिटरी ॲक्शन याच्यामध्ये मोठा फरक असणार आहे. जर डोनाल्ड ट्रम्पनी अशा पद्धतीचं धाडस केलं तर प्रचंड मोठा संघर्ष हा मिडल ईस्टमध्ये निर्माण होऊ शकतो. तो एका न्यूक्लिअर वॉरफेअरचा रूपांतर त्यामध्ये रूपांतरित होऊ शकतं आणि त्याचा परिणाम हा जागतिक अर्थकारणावर होऊ शकतो. आता डोनाल्ड ट्रम्पने आणखीन एक घोषणा केलेली आहे. इराणच्या आर्थिक समस्या तर खूप भयानक आहेत, पण त्या आणखीन वाढाव्यात म्हणून डोनाल्ड ट्रम्पने सांगितलं आहे की जे देश इराणबरोबर व्यापार करतात त्यांच्यावरती आम्ही ॲडिशनल अजून ट्वेंटी फाय पर्सेंट टॅरिफ लावणार. आता भारताचा बघा याचा परिणाम कोणावर होणार आहे? भारतावर होणार आहे. का होणार आहे मी तुम्हाला सांगतो. कारण याच्यामध्ये भारत आणि इराण यांच्यातला सध्याचा जो व्यापार आहे ना मित्रांनो, हा साधारणतः दोन अब्ज डॉलर्सचा आहे. आता आपण इराणला काय देतो आणि आपण इराणकडनं काय घेतो हे प्रामुख्याने लक्षात घ्या. आपण जे इराणला एक्सपोर्ट करतो त्यामध्ये नव्वद टक्के फूड आयटम्स आहेत, ॲग्रिकल्चर आयटम्स आहेत, डेअरी फिशरी प्रॉडक्ट्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीट, बफेलो मीट हे आपण इराणला मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करतो. अर्थात ज्या ज्या गोष्टी आपण इराणला एक्सपोर्ट करतो त्या सगळ्या लेबर इंटेन्सिव्ह आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वसामान्य कामगार परत आहे. आणि हा व्यापार काय छोटा मोठा नाही, टू बिलियन डॉलर आपल्या इकॉनॉमीसाठी पण ही मोठी गोष्ट आहे. आता ह्या टू बिलियन डॉलर आपण व्यापार ठेवत असल्या करत असल्यामुळे ट्रम्प आपल्यावरती additional twenty five percent duty लावू शकतात. म्हणजे भारताच्या विरुद्धचं टेरिफ पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत जाऊ शकतं जर भारताने हा सगळा इराणबरोबरचा व्यापार थांबवला नाही तर. त्यामुळे आपल्या समस्या काही प्रमाणामध्ये ह्या वाढण्याची शक्यता येत्या काळामध्ये नाकारता येत नाहीये. मात्र पॅरलली आपण प्रयत्न करतो की युरोपचं मार्केट जे आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतो आहोत ते आता त्याच्या दृष्टीने प्रयत्न ह्या ऑलरेडी चालू आहेत. मात्र डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीमध्ये की त्यांना इतकं सोपं वाटतं इराणमध्ये इंटरव्हेन्शन करणं, ते तितकं सोपं नसेल. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथं जो रेजिम चेंज करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. लक्षात घ्या, इराण पुरस्कृत ज्या संघटना आज पश्चिम आशियामध्ये आहेत त्या अनेक त्याच्यातले हिंसक आहेत, काहींना दहशतवादी संघटना म्हणून पण संबोधलं जातं. त्यात मग हमास आहे, हेजबोल्ला आहे आणि हौती आहे. या तिन्ही संघटना ज्या अतिशय आर्म्ड आहेत, त्यांच्याकडे मिसाईल्स आहेत आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणावरनं अटॅक करू शकतात. विशेष करून स्ट्रेट ऑफ हार्मूज, ज्या स्ट्रेट ऑफ हार्मूजमधनं भारताचा पंचवीस टक्के ऑइल सप्लाय होतो, तो स्ट्रेट ऑफ हार्मूज हा डिस्टर्ब होऊ शकतो. तिथल्या भारताच्या किंवा जगभरातला जो ऑइल सप्लाय होतो त्याच्या शिप्सवरती अटॅक केले जाऊ शकतात. त्यामुळे हे कॉम्प्लिकेशन्स येत्या काळामध्ये वाढणार आहे. आपली प्रार्थना, आपले कन्सर्न एवढेच असतील. इराण हा आपला मित्र देश आहे. ऐतिहासिक काळांपासून इराणचे आपले जवळचे संबंध आहे. मी तुम्हाला मागच्याही माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इराण नंतरचं जगातलं नंबर दोनचं शिया पॉप्युलेशन भारतामध्ये आहे. साधारणतः चार कोटी शिया मुस्लिम भारतामध्ये आहेत आफ्टर इराण. एवढं मोठं आपल्याकडचं इराणचे ट्रॅडिशनल आपले ऐतिहासिक काळापासून इराणबरोबर तीन हजार वर्षांपासून इराणबरोबरचे आपले संबंध आहेत. आपली कन्सर्न आहे की चबहार बंदरामध्ये आपले मिलियन डॉलर्स इन्व्हेस्ट झालेले आहेत. त्याच्या डेव्हलपमेंटचं कंत्राट आहे भारताकडे, त्याच्या मॅनेजमेंटचं कंत्राट देखील भारताला मिळालेलं आहे. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज येत्या काळामध्ये थांबू शकतात जर हा संघर्ष ॲग्रेवेट झाला तर.